काय आणलं रे? काय आणलं तू? काय आणलं सांग ना. कोणता खाऊ आणला? कोणता खाऊ आणला? काय नाव याचं? Tomato wafer. अजून काय आणलं? कुठे चॉकलेट? चॉकलेट दे का त्याला. चॉकलेट पण आणलं. तू खाणार चॉकलेट आता? कुठून आणलं? किती रुपयाला? 3च रुपयाला. 1 रुपयाला येतो चॉकलेट. 1 रुपयाला. हा, कोण खाणार? काय करू त्याला? फोडून देऊ? तोडून खायचं. हा, तू आंघोळ नाही केली ना अजून? आंघोळ केली का नाही? चावत नाही, दात नाही तुला? हा, आहेत ना? बघू दात पडला कुठे? अरे बापरे, दात पडला तुझा. मग आता काय करायचं? तोडून देऊ? तोडून दिला ना तुला? तोडून दिला ना? कसं लागतो चॉकलेट? कसं लागतो? हा, काय छान लागते? टेस्टी आहे. कोणी दिलं तुला चॉकलेट? दीदीने दिलं ना? Thank you बोल दीदीला. दीदीला thank you बोल. Thank you दीदी. काय आलं? धूर. धूर केलेला कोणी केलेला? कधी? हा हा, काय काय आहे? साबू?
जाऊन खा.
हं?
जाऊन खा.
मोबाईल कोणाचा आहे तो? हा मोबाईल कोणाचा?
माझा.
कोणी दिला तुला? कोणता व्हिडिओ बघायचे तुला? बघ इकडे बघू, कोणते व्हिडिओ? भूताचे व्हिडिओ. घाबरत नाही भूताला? घाबरतो तरी पण बघणार. मग मोबाईल लॉक खोल बघू, फिंगर लाव तुझा. हा, फिंगर लाव. नाही लागलं? लागलं का? खोल ना फिंगर, खोल. लावणार त्याच्यामध्ये.
काय लावणार? कोण आहे रे ती? ती दीदी कोण आहे? कोण दीदी आहे ती?
आताच लाग लागलं की दोनच काढले उठभाषा.
कोण दीदी आहे ती? तुला आवडतं श्रावणी दीदीचे व्हिडिओ? हा.
लागलं का?
काय करते दीदी? काय बघतो तू? व्हिडिओ बघतो रे म्हणजे बाबू. तुझे पण व्हिडिओ बनवायचे का आपण? तुझे व्हिडिओ बनवायचे? बंद कर ना. इकडे बघ, इकडे बघ. हे दैविक, तुझे व्हिडिओ बनवायचे का आपण असे? तुझे व्हिडिओ बनवायचे? इकडे बघ. तुझे व्हिडिओ बनवायचे? इकडे बघ, बनवायचे? हा, मग सगळी लोक बघणार ना तुला. हा, इकडे बघ. हे दैविक, हे सगळी लोक बघणार ना तुला युट्यूबला. इकडे बघ. नको, नाही आवडत तुला युट्यूब? युट्यूब नाही आवडत तुला? हा, युट्यूब नाही आवडत का तुला? हा दैविक, दैविक, ए, युट्यूब नाही आवडत तुला?
ये तेरी हालत किसने की?
इकडे बघ. युट्यूब नाही आवडत तुला? तुला मोबाईल मध्ये तुला बघणार ना सगळे.
तिला जायचं नाही का शाळेत, क्लासला?
तू हिरो आहे का नाही आमचा? जाऊ दे, चल. तुझं नाव काय ते सांग मग मी.
झिरो.
तुझं नाव काय सांग मग. आपण लांब जायचं ना डोसा आणायला. डोसा खाणार तू?
नाही.
डोसा खाणार?
नाही.
मग डोसा खाणार?
नाही.
किती डोसा खाणार? तीन नाही, एकच. कोणा कोणाला डोसा पाहिजे? ए, असं बोलता, असं बोला, असं बोला.
वाजलं बघितलंस का? किती?
सॉरी बोल आधी, सॉरी बोल दीदीला.
बघितलंस का? हा?
सॉरी बोल दीदीला, सॉरी बोल.
दुसऱ्यांना शहाणपणा करून दाखवते ती.
सॉरी बोल दीदीला. नाही बोलणार? काय पण बोलशील. सॉरी बोल मग आधी. सॉरी बोल, सॉरी बोल आधी, अगोदर सॉरी बोल. कोणी मारलं तुला? हा, कोणी? सॉरी बोल. काय पण नाही बोलायचं तुला. सॉरी बोल ना, मग आपण जाऊया. आम्ही उचलून घेतो तुला. चल, सॉरी बोल मग. सगळे सॉरी बोल सगळ्यांसमोर. सॉरी. कान पकड, कान पकड, मग आम्ही जाऊ. सॉरी बोल दीदी, सॉरी. हा, तू बोल मग. काय पडतो पप्पांच्या? जय सद्गुरू. आता काय करायचं? काय करणार? जय सद्गुरू पप्पांना. जय सद्गुरू कर ना पप्पांना.
जय साधू का बोला पप्पांना. Bye bye. मी कामाला चाललो ना. डोसा आणू? कामावरून आणतो ना. काय आलं? मी कामावरून आला, आणणार डोसा तुला. नाही, आता मी कामाला चाललो. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर ना. मी चाललो ना कामाला. डोसा नंतर आणायचं. नाही नाही, खूप टाइम झाला मला. बाय कर आधी, बाय कर, बाय कर आधी. एकदा एकदा बाय कर, बाय कर ना.